हाय, हॅलो, नमस्कार. मी सुनंदा. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आता आम्ही इथून निघालेलो आहोत चिखलदऱ्यासाठी. तर बघू शकता किती छान असा निसर्गरम्य वातावरण आहे. पाऊस पडून गेलेला आहे आणि थोडंसं आजचा दिवस उघडलेला आहे. तर आता आम्ही निघालेलो आहोत चिखलदऱ्यासाठी आणि बघू शकता आता चिखलदऱ्याचा मोसम तुम्हाला मी आता समोर व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. तर खूप सुंदर आहे चिखलदरा. ज्यांनीसुद्धा बघितले नसेल त्यांनी नक्की जाऊन बघा. मेळघाट हे खरंच खूप पाहण्यासारखं आहे आणि आमचं तर मन भरलं आहे मेळघाट बघून आणि परतसुद्धा असं वाटते की खरंच तिथंच जावं राहायला. खूपच सुंदर आहे निसर्गरम्य सातपुड्याच्या पर्वतरांगा, अजून तिथली झाडं झुडपं, निसर्गरम्य असं वातावरण आणि खूप छान असं वाटलं आम्हाला ते बघून. तर आता चला तुम्हाला सुरुवात करते. तर आता आमचा हा रोड सुरू झालेला आहे चिखलदऱ्याचा. तर तुम्हाला दिसतच असेल बघा, हिरवीगार असे झाडं झुडपं. तर थोडंसं मला कॅमेरा आडवं करायचं काम पडलेलं आहे, तर समजून घ्या आणि नक्की बघा. तर माझा व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि तुम्हालासुद्धा मेळघाटाचं दर्शन होईल. तर बघू शकता किती छान असं दोन्ही साईडनं झाडाचे असे हिरवेगार झाडच झाडं आणि समोर अशा पर्वतरांगा दिसत आहेत. तर माझी खूप दिवसांची इच्छा होती, मला बघायचंच होतं मेळघाट. तर माझ्या मिस्टरांनी बघितलेलं होतं अगोदर, 3-4 वेळ गेलेले होते, कारण त्यांचं ट्रेनिंग होतं तिथे मेळघाटमध्ये चिखलदऱ्याला. तर आता बघा इथे सुरुवात झालेली आहे मेळघाटामध्ये आम्ही आतमध्ये जाण्यासाठी. तर इतका भयंकर रस्ता आहे की बापरे, म्हणजे ज्यांनी बघितलं असेल त्यांना तर माहीतच आहे, पण ज्यांनी नाही बघितलं त्यांना मी सांगत आहे की ज्यांना जर उलट्या होत असतील तर त्यांचं तर काहीच खरं नाही. एवढे वळणं आहेत त्या रस्त्याला की 40 ते 50 किलोमीटर नुसता घाटच आहे. आणि तो घाटसुद्धा असा आहे की लगेच टर्न घेतला की लगेच टर्न, लगेच, म्हणजे असं एकसारखा रस्ता तुम्हाला दिसणारच नाही. तर एकदम उंच टेकडीवर जावं लागते आपल्याला. तर खूप छान आहे, पण बघण्यासारखं आहे सगळं आणि खूप एन्जॉय केला आम्ही तिथे गेल्यानंतर. तर आता तुम्हाला बघेल, तुम्ही बघसालच आता समोर बघा, हिरवगार निसर्ग, एकदम असा घनदाट जंगल आहे की एकदम म्हणजे भीती वाटते की एखादा प्राणी आपल्यासमोर येऊन उभा राहतो की काय रोडवर, एवढं घनदाट जंगल आहे. आणि त्या घनदाट जंगलामध्ये खरंच खूप छान असं म्हणजे डोंगर, दऱ्या खोऱ्या हे जे निसर्ग रूप आहे हे नक्कीच अनुभवायला भेटते. तर आता तुम्ही समोर बघतच चला. तर आता ते समोर जे टेकडी दिसत आहे तर त्या टेकडीवर जायचं आहे आपल्याला. जे समोर टेकडी दिसत आहे तुम्हाला त्या टेकडीवर जायचं आहे आणि तिथून तुम्हाला मी तिथला सुद्धा नजारा दाखवणार आहे. तर व्हिडिओ माझा शेवटपर्यंत बघा, आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. आणि मेळघाटाचं हे दर्शन तुम्हीसुद्धा बघा. तर बघू शकता किती छान असे हिरवगार दाट जंगल आहे आणि जी समोर टेकडी दिसत आहे तर त्या आहेत सातपुड्याच्या पर्वतरांगा. सातपुडा जो पर्वत आहे त्याच्या त्या पर्वतरांगा आहेत.
हा तरी समजा दोन साईडनं रस्ता आहे, पण याच्यानंतर समोर गेल्यानंतर फक्त सिंगल रस्ता आणि त्या सिंगल रस्त्याने जर दुसऱ्या साईडनं जर वाहन आलं तर एवढी भीती वाटते की असं वाटते आपल्या अंगावर येते की काय ते वाहन, एवढी भीती वाटते. आणि हे बघू शकता तुम्ही पर्वतरांगा किती छान दिसत आहेत. खरंच जसं म्हणजे हे होतं, मी ठरवलं होतं की असं असेल का तसं असेल का, खरंच त्याच्यापेक्षा खूप सुंदर आहे. मी फोटोमध्ये व्हिडिओमध्ये बघितलं होतं, पण त्याच्यापेक्षा पण खूप सुंदर आहे. तर बघू शकता आमची एंट्री झालेली आहे आता इथून आतमध्ये. आणि खूप जागोजागी फॉरेस्टवाल्यांची एंट्री आहेत, पण आम्ही ऑफिसचे असल्यामुळे आम्हाला सूट होती, कारण एकाच ऑफिसमध्ये काम करणारे म्हटल्यानंतर किती कुठं पण गेलं बघायला तर हा फॉरेस्टचा जो एरिया असतो त्याच्यामध्ये आम्हाला सूट असते. तर बघू शकता आता इथे आता स्टार्ट झालेला आहे जंगल आणि रस्ता बघा असे नागमोडी वळणच आहेत पूर्ण. तर बघा आता आपण वरती येत आहोत. बघू शकता जे तुम्हाला व्हाईट दिसते तर ते व्हाईट जंगल आहे. म्हणजे मी पण पहिल्यांदाच बघितल्यानंतर एकदम हे झाली होती, मला तर असं वाटत होतं की बापरे आपली गाडी जाते की काय एखाद्या दरीखोरीमध्ये, म्हणजे एवढं भयानक जंगल आहे. हे तर स्टार्टिंगचाच एरिया आहे. आता आतमध्ये गेल्यानंतर एक सुद्धा माणूस दिसत नाही, फक्त गाड्या दिसतील, फोर व्हीलर दिसतील किंवा क्वचित एक दोन टू व्हीलर दिसेल, बाकी काहीच वाहन दिसणार नाही तुम्हाला, कारण एवढं घनदाट जंगल आहे. आणि रस्ते बघा आता आता हे वळणाचे रस्ते सुरू झालेले आहेत. तर 50 किलोमीटरचा घाट आहे आणि 40 ते 50 किलोमीटरचा घाट वरती चढून आपल्याला जायचं आहे, कारण एकदम उंच टोकावर आहे ते चिखलदरा हिल स्टेशन. आणि वरती गेल्यानंतर एवढी छान थंडीगार हवा लागते, असं वाटते की म्हणजे खाली उतरायचं मनच होत नाही. तर माझा मुलगा आणि सगळे आम्ही दोन फॅमिल्या गेलो होतो, तर इतकं सुंदर वाटत होतं. तर माझी मैत्रीण दार्जिलिंगला जाऊन आली आत्ताच, तर त्या म्हणत होत्या की ताई दार्जिलिंगला जेवढं करमलं नाही तेवढं इथं करमत आहे म्हणे, खूप छान खरंच आणि पाहण्यासारखंच आहे. तर सर्वांनी नक्की एकदा अवश्य भेट द्या. आणि हे रस्ते बघा कसे आहेत तर. आणि छान जंगलामधून जाता वेळेस एकदम खूप छान असा सेंटेड वास यायचा, कधी उग्र वास यायचा, म्हणजे वेगवेगळ्या झाडाचे पानं फुलांचा जो स्मेल असतो तो आपल्यापर्यंत पोचतो. कधी कधी एकदम उग्र यायचा, तर कधी कधी खूप छान वाटायचा, असा एकदम घ्यावा वाटायचा एवढा स्मेल. आणि पाणी बघा जागोजागी असे झरणे पाण्याचे. तर खरंच खूप मजा वाटली, खूप एन्जॉय केलं. आणि हा आमचा आहे सोबतचा पसारा. तर आता हे बघा तुम्हाला दिसतच असेल हे डोंगर दऱ्या आणि त्याच्यामध्ये राहूनसुद्धा लोक शेती करतात. तर बघू शकता. तर आता आम्ही लागलेलो आहोत एकदम जंगलाच्या वळणामध्ये. तर बघा, एवढं डोंगर दऱ्या असूनसुद्धा लोक तिथे राहतात, शेती करतात. खरंच नवलच आहे आपल्याला. आपण बघूनसुद्धा अवाक होणार की एवढ्या जंगलामध्ये हे लोक राहतात तरी कसे काय. बघू शकता. तर आमचा आहे वाशिम जिल्हा. आमच्या वाशिम जिल्ह्यामध्ये एवढं काही जंगल नाही आहे. आहे म्हणा थोडंफार, पण एवढं नाही आहे. हे खूप भयानक आहे खरंच. हे आपला छोटा काश्मीरच म्हटलं तरी चालेल. महाराष्ट्रातला छोटा काश्मीरच आहे हे. एकदम थंड हवेचं ठिकाण, एकदम खूप छान असं वाटते. म्हणजे मन अगदी असं प्रसन्न होते. हे हिरवाईने नटलेला जो डोंगर, दऱ्या, खोऱ्या आणि पाणीच पाणी जिकडे तिकडे, हे बघितल्यानंतर तर खूपच अगदी मन प्रसन्न होते. आणि अजून समोर काय आहे असं बघावंसं वाटते. तर बघू शकता, एवढं भयानक परिसर होता. तर ज्यांनीसुद्धा बघितलेला नाही मेळघाट, त्यांनी नक्की जाऊन बघा. आणि जर माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी असेच आता निसर्गाचे व्हिडिओ टाकणार आहे. तर तुम्हाला आवडत असेल निसर्ग बघायला तर नक्की कमेंट करूनसुद्धा सांगा. तर बघू शकता, हे आहे आता जंगल सुरू झालेलं आहे. आणि इथं आम्ही फर्स्ट पॉईंट होता हा, इथं पोचलेलो आहो आम्ही वरती टेकड्यावर. तर तुम्हाला आता इथे घरसुद्धा दाखवते मी. बघा, एवढं उंच टेकड्यावर चौकून चहूबाजूने हे आहे टेकड्या आणि मधात गाव आहे. ते बघा, ते छोटेसे घरं दिसत असेल तुम्हाला, तर ते गाव आहे. तर नक्की मैत्रिणींनो, दादांनो, ताईंनो, माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुम्हाला मी मेळघाटातील चिखलदऱ्याचं हे दर्शन दिलेलं आहे करून, तर हे तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर.